स्वामी भक्त हो, प्रतिवर्षी पावसाळा येतो, मात्र यावेळी पावसाळा थोडा प्रदीर्घ झाला आहे. जास्त दिवस पावसाने मुक्काम केला आहे. मे महिन्यामध्ये सुरू झाला पाऊस इथे गावखडीमध्ये आणि आता नोव्हेंबर पर्यंत पावसाने त्याची उपस्थिती इथे ठेवली आहे. पावसाने जास्त कृपा केली तर जीव जो आहे त्याच्या जीवनामध्ये अनेक प्रश्न निर्माण होतात. पाऊस नेमका पडला तर जीवाचं जीवन जे आहे ते सुकर होतं. म्हणजेच काय, तर प्रमाणात पाऊस पडला तर जीव आपलं जीवन जर प्रामाणिकपणे क्रमित असेल तर त्याच्या जीवनामध्ये निश्चितपणे सुखाचा उदय होतो आणि तो आपलं जीवन सुखकरपणे व्यतीत करतो. मात्र पावसाने जास्त कृपा केली तर प्रश्न निर्माण होतात. स्वामीदेव सुद्धा निरंतरपणे आपल्या भक्तांवर कृपा करत असतात, कृपेचा वर्षाव करत असतात. आणि स्वामीदेवांची वर्षा जी आहे, स्वामीदेवांच्या कृपेचा वर्षाव जो आहे तो निरंतरपणे चालू आहे. आणि जास्त कृपा स्वामीदेवांनी केली तर भक्तांच्या जीवनामध्ये आनंदाला उधाण येतं. पाऊस जास्त पडला तर सागराच्या लाटा ज्या आहेत त्या अधिक जोमात किनाऱ्याकडे धावतात आणि महासागरामध्ये उधाण येतं. तसंच स्वामीदेवांनी कृपा अधिक केली तर भक्ताच्या जीवनामध्ये आनंदाचं उधाण येतं. म्हणून आपण काय करावं की आपलं जीवन जर सुखकर व्हायला हवं असेल, आपलं जीवन आनंददायी व्हायला हवं असेल, केवळ प्रश्नांची सोडवणूक नव्हे तर जीवन आनंदी व्हायला हवं. आणि ते व्हायला हवं असेल तर स्वामी कृपेचा वर्षाव व्हायला हवा बाबा.
आपलं काय होतं, आपण आपल्याकडे काही प्रश्न निर्माण झाला की आपण स्वामी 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 करायला लागतो. मला या प्रश्नातून कसं बाहेर पडायला मिळेल, माझ्यासमोर उभं असलेलं संकट जे आहे त्या संकटावर मी कशा प्रकारे मात करणार, मी या अडचणीतून कसा बाहेर पडणार, आणि यासाठी मी स्वामी स्वामी करत राहतो. स्वामींच्या भक्तीमध्ये मी रत होतो, स्वामींच्या सेवेमध्ये मी लागून जातो, मात्र मी कधीच आनंदाचा विचार करत नाही. म्हणून आपण काय करावं? प्रश्न समोर उभा आहे, संकट समोर उभा आहे, अडचण समोर उभी आहे, त्याचं निरसन व्हायलाच हवं, होय, आणि त्यासाठी स्वामीनाम घ्यायचंच. मात्र जीवनामध्ये आनंद हवा असेल तर संकट दूर झाल्यानंतर स्वामी नाम घ्यायचं टाकू नये, स्वामी चरण सोडू नये. म्हणजेच काय, तर अडचण असो अथवा नसो, संकट असो अथवा नसो, आपण निरंतरपणे स्वामी नाम घेत राहायचं, स्वामी चरणांना घट्ट मिठी मारून राहायची. आणि तसं घडलं तर आपल्याला निश्चितीने सांगतो की आपल्या जीवनामध्ये निश्चितपणे आनंदाचं उधाण येईल. आणि त्या आनंदाच्या उधाणामध्ये आपल्या जीवनामध्ये निर्माण होणारी छोटी छोटी जी वादळं आहेत ती कधी आणि कशी विरून जातात हे जीवाला कळत देखील नाही. आणि म्हणून आपण निरंतरपणे निरंतरपणे स्वामी भक्तीमध्ये रत होण्याचा प्रामाणिक प्रयत्न करावा. प्रामाणिक या शब्दाला अनन्य साधारण महत्व आहे. आपल्या ठाई प्रामाणिकपणा असायला हवा आणि प्रामाणिकपणा आपल्या ठाई दृढ होण्यासाठी आपल्या ठाई लीनता असायला हवी. स्वामी काय म्हणतात बाबा, अरे तू समर्पित भावाने जेव्हा मला शरणागत होतोस आणि तुझ्याकडून माझी अनन्य भक्ती घडते, माझ्या भक्ती रसामध्ये जेव्हा तू आकंठ बुडून जातोस तेव्हा तुला जे प्राप्त नाही ते मी तुला प्राप्त करून देतो. होय, निश्चितपणे.
आणि जे तुला प्राप्त झालेलं आहे, जे तुझ्याकडे आहे, त्याचं मी निरंतरपणे रक्षण करतो. म्हणजेच काय की आपल्याला जे प्राप्त झालंय त्याचा लय कधीच स्वामी होऊ देत नाहीत. म्हणजेच आपल्या जीवनामध्ये आनंद चिरकाल कसा टिकेल यासाठी स्वामी कृपा करतात. आणि म्हणून आपण स्वामी चरणी समर्पित व्हावं बाबा. स्वामी चरणाला घट्ट मिठी मारावी, स्वामींच्या भक्तीमध्ये आकंठ बुडावं. पाण्यात बुडला तर मृत्यू येण्याची दाट शक्यता निर्माण होते. पाण्यात बुडाला जीव तर मृत्यू येण्याची दाट शक्यता निर्माण होते. मात्र जो भक्ती रसामध्ये बुडतो, मात्र जो भक्ती रसामध्ये बुडतो त्याला अमरत्व प्राप्त होण्याची शक्यता निर्माण होते. होय, तो निश्चितपणे आनंदाचा अनुभव करतो. दुःख त्याच्या वाटेला येत नाहीत आणि आली तर स्वामीदेव त्या दुःखांना बाजूला करतात आणि आपल्यासाठी सुखांची वरात घेऊन ते आपल्या दरवाजात उभे राहतात. त्यावेळेला मात्र स्वामींना ओळखता आलं पाहिजे. आणि त्यासाठी आपल्या ठाई वावरणारा जो अहंकार आहे, प्रत्येकाच्या ठाई आहे. काही लोकांच्या ठाई तो व्यक्त रूपात आहे, काही लोकांच्या ठाई तो अव्यक्त रूपात आहे, सुप्त स्वरूपामध्ये आहे. त्या अहंकारापासून आपण आपलं रक्षण करायचं अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. कारण अहंकार हा शिकारी आहे. तो जंगलामध्ये दाट झाडीमध्ये लपून बसलेला एखाद्या लांडग्यासारखा असतो. शिकार समोर आली की तो झडप घालतो आणि शिकार फस्त करतो. अहंकार हा तसाच आहे. तो लपून बसलेला आहे आणि तो जीवाची शिकार करतो. त्याच्यापासून आपल्याला आपलं रक्षण करता आलं पाहिजे. Shree Swami Samarth.